श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर मंडळी, बाहेरचे चॉकलेट मुलांना खाऊ घालण्यापेक्षा असे आवळा कँडी बनवून खाऊ घातलात तर आणखीन पौष्टिक त्यांना मिळू शकतं. चटपटीत झाली होती ही कँडी. जास्त वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत या ठिकाणी. तर बघू शकता मी इथं आवळे घेतलेले आहेत. आता जेवढे आवळे आपले अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये होते तर आवळे आपण स्वच्छ धुवून आणि कोरड्या कपड्याने कॉटनच्या वगैरे पुसू शकताय तुम्ही. तर पुसून मी इथं उकडायला ठेवलेले आहेत. खाली पाणी आणि वरती पुरणाची चाळणीमध्ये आवळे 15 मिनटासाठी उकडवून घ्यायचे आहेत. इथं बघू शकताय मस्त असे उकडून झालेले आहेत आपले आवळे. 15 मिनटं उकडलं की मस्त उकडून होतात. बघू शकताय मस्त असे उललेले आहेत म्हणू शकता या ठिकाणी. तर आता मी इथं त्याचे वेगवेगळ्या पाकळ्या करून घेत आहे आणि जे आतलं बी आहे ते टाकून द्यायचं आहे. तर वेगवेगळ्या पाकळ्या सगळ्याच आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि आतलं जे बी वापरण्यात येणार नाही त्याला टाकूनच द्यायचं आहे. इथं 2 वाट्या इतकं मी साखर पहिलं वाटून घेतलेली आहे. बरं, आता तुम्हाला याच्यामध्ये जर वाटत नसेल आवळा तर याच्यामध्ये साखर मिक्स करूनसुद्धा वाटू शकता या ठिकाणी. म्हणजे साखरेचं आणि पाण्याचं मिश्रण एकजीव झालं की आवळ्याच्या तर आवळा वाटू शकतो. आता एका बाउलमध्ये आता आपल्याला हे साखर वाटलेली काढून द्यायची आहेत आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे आवळ्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या केल्या होत्या ते याच्यामध्ये घालून बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे. बरं, आणखीन चटपटीतपणा याला येण्यासाठी ते एक मी टिप्स सांगितलेली आहे किंवा एक वस्तू मिसळलेली आहे या ठिकाणी. तर आपला जो काळा मीठ असतो ना तो घातलेला आहे एक तुकडा. तर आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय, पण चटपटीतपणा खूप छान येतो या आवळ्या कँडीला. तर आता इथं एक कढई घेतलेली आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे. बघू शकता या ठिकाणी मी चाळणीने गाळून घेत आहे, म्हणजे जेणेकरून जे आत चोथा वगैरे आहे ते चाळणीवरच बसेल. इथं बघू शकताय गाळून झाल्याच्या नंतर मी अर्धी पिठी साखर आत्ता मिक्स केलेली आहे आणि अर्धी शिजते वेळेस मिक्स केलेली आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी एक 2-3 चमचे बाजूला काढून ठेवायचे आहे. एकजीव करायचा आहे आणि आता ही कढई गॅसवर ठेवायची आहे.
कमीत कमी
एक 5 ते 7 मिनिटाची प्रोसेस आहे. मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. रटरट असं शिजत आहे आपलं बॅटर, बघू शकता या ठिकाणी. तर आता इथं दुसरा वेगळा काही पदार्थ आपल्याला लागणार नाही. थोडंसं वरनं तुपाची धार सोडलेली आहे या ठिकाणी मी आणि कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स केलं होतं ते थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 2-3 चमचे पाण्याचं मिश्रण याच्यामध्ये थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे. म्हणजे टेक्स्चर खूप छान येतं आणि पाण्यासारखं असं कलर येतो कँडीला. बघू शकताय, हलकं कलर चेंज होत आहे आपला. अगोदरचा कलर आणि आत्ताच्या कलरला खूप फरक आहे. तर ते कॉर्नफ्लोअर घालून एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेतल्याच्या नंतर बॅटर घट्ट व्हायला लागतं. बघू शकता, या ठिकाणी मस्त असं शिजून झालेलं आहे आपलं. आणि आता याला एक तूप लावलेल्या ताटावर किंवा प्लेटीत काढून द्यायचं आहे आपल्याला. घट्टसर बॅटर होत असलं की, पॅन सोडत असलं की मग हे समजून जायचं की आपलं बॅटर शिजून झालेलं आहे या ठिकाणी. आणि एका तूप लावलेल्या प्लेटीत आता पसरवून देत आहे मी या ठिकाणी. बघू शकताय, मस्त असं साफ करून घ्यायचं आहे. आणि आता याला असंच एक अर्धा तासासाठी थंड करून घेतलेलं आहे मी इथं. तर आपण याचे कँडी तर बनवू शकतो किंवा छोटे छोटे गोळेसुद्धा बनवू शकतो आहे. मी गोळे पण बनवलेले आहेत आणि सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेलं आहे या ठिकाणी की चौकोनी आकारात कँडी पण बनवून दाखवलेली आहे. बघू शकताय, मस्त असं कट करून घ्यायचं आहे. मी चौकोनी आकारात कट करून घेतलेलं आहे आणि नंतर गोळे बनवलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये कट करू शकता. या ठिकाणी चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि 2 चमचे इतकं साखर घेतलेली आहे. एकजीव करायचा आहे, म्हणजे आणखीन या कँडीला चटपटीतपणा खूप छान येतो. तर अशा पद्धतीने कँडी मी इथं मिक्स करत आहे. पण मला अजून थोडंसं गोलवाले पण पाहिजे होते, तर मी गोलवालेच बनवलेले आहे. सुरुवातीला तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं थोडेसे चौकोनी आकारात बनवलेले आहेत. बाकीचे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे गोळे बनवून घ्या किंवा असे गोल गोल गोळे बनवा. बघू शकताय, मस्त असे कँडी झालेले आहेत आपले, हातालासुद्धा चिपकत नाहीत. अशा पद्धतीचे बनवून घोळून घ्यायचे आहेत त्या मिश्रणामध्ये चाट मसाल्याच्या आणि साखरेच्या. अशा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.